श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. अध्याय चोवीस, अर्धनारी नटेश्वर विवरण. मी म्हणजे शंकर भट्टानं श्री धर्मगुप्तांना प्रश्न विचारला, महाराज, भगवान शिवानं वेगवेगळी आभूषणं आणि शस्त्र धारण केली आहेत. ही धारण करण्यामागील अंतर्गत अर्थ काय याचा खुलासा करावा. यावर धर्मगुप्त म्हणाले, अरे शंकर भट्टा, गणपती देवाचे पाशांकुश हे मुख्य आयुध आहे. तसंच श्री विष्णूंचे सुदर्शन चक्र मुख्य आयुध आहे. त्रिशूल हे भगवान शंकरांचं मुख्य आयुध आहे. त्रिशूलाच्या वरच्या बाजूला तीन टोकं असतात. ही अग्निज्वालेच्या रूपात असतात. ती तिन्ही टोकं मिळून एकच शूल हस्ताप्रमाणे असतात. सत्व, रज आणि तम या त्रिगुणांची ही तीन टोकं निदर्शक आहेत. या त्रिगुणांचं एकत्व म्हणजे त्रिगुणातीत शिव भगवान आहेत. हा अंतरार्थच त्रिशूल सूचित करतो. श्वासाचं चलनवलन पिंगला नाडीद्वाराहून कपाळाच्या मध्यभागातून तो शिरस्थानापर्यंत जाऊन पोचतो. इडा, पिंगळा आणि सुषुम्ना या तीन नाड्या ब्रह्मज्ञानाची केंद्र आहेत. यालाच नाडींचा त्रिवेणी संगम असं म्हणतात. हा त्रिशूलाचा अंतरार्थ आहे. शिवाचं दुसरं आभूषण म्हणजे नाग आहे. मानवाच्या शरीरात कुंडलिनी शक्ती ही सर्पाच्या आकारात सुप्त अवस्थेत असते. ती जागृत झाली असता अष्टसिद्धी प्राप्त होतात. या महासिद्धींना वश करून त्यांचा उपयोग लोककल्याणासाठी करणाऱ्या शिवाचं ईश्वर असं सुद्धा एक दिव्य नाव आहे. शिवाच्या त्रिशूलाला डमरू बांधलेला असतो. हा शब्द गुणांचं प्रतीक आहे. नाद, झंकार हा आकाश गुण आहे. आकाशात शब्द प्रकंपानं विचलन करतो. आपण मंत्रजप केला असता किंवा मंत्र ऐकला असता तो डमरूच्या आवाजाप्रमाणे आपल्या कानात घुमतो. मंत्र पुरश्चरण केल्यामुळं योग्याला आनंद प्राप्त होतो. या आनंदाच्या नादात नृत्य करतो. याचं प्रतीक म्हणून परमेश्वर डमरू धारण करतो. दोन भुवयांच्या मध्यबिंदूवर आज्ञाचक्र असतं. तेच सर्व ज्ञानाचं केंद्र असतं. ज्ञानी पुरुषाला अतिंद्रिय दृष्टी असल्यामुळं त्याचं ज्ञान केंद्र विकसित असतं. याच चक्राद्वारे योगी भूत भविष्य यथार्थपणे समजू शकतात. हाच परमेश्वराचा तिसरा नेत्र आहे असं म्हणतात. हा ज्ञाननेत्र विकसित झाला म्हणजे कामस्वरूप मदनाचं दहन करता येतं. शिवप्रभूंचा निवास स्मशानात असतो असं म्हणतात. योगाग्नीमुळं सर्व वासनांचं भस्म होऊन योग्याला परमशांतीप्रदायक निर्वाण स्थितीचा अनुभव येतो. ज्ञानाच्या स्थितीचा पांढरा रंग असतो असं म्हणतात. तीच विभूती होय. आलोचना म्हणजे निंदा, वासना यांच्यावर नियंत्रण ठेवण्याची शक्ती आल्यावर शुद्ध ज्ञान प्राप्त होतं. त्यामुळे आनंद प्राप्ती होते. ज्ञानाची शुद्धी चार प्रकारे होते: अधिभौतिक, अधिदैविक, आध्यात्मिक आणि मानसिक. याचं संकेतरूप म्हणून शिवाचे भक्त चार विभूती रेषा कपाळावर लावतात.
एक दिव्य औषधी शिलाजीत नावाची असते. या औषधीच्या सेवनानं नित्य यौवन प्राप्त होतं. पूर्वकाळात शिलादूड नावाचे एक महर्षी खड्याचा आहार करून निर्वाह करत असत. तेच नंदीश्वर रूपात अवतरित झाले. श्रीकृष्णाचा जन्म रोहिणी नक्षत्रात आणि वृषभ राशीत झाला. शिवांचं जन्म नक्षत्र आर्द्रा होतं. उमा महेश्वराच्या अर्धनारी नटेश्वर रूपाची राशी मिथुन होती. या राशीच्या अगोदर वृषभ राशी असते. हा वृषभ नंदीश्वरच आहे. नंदी हा धर्माचं प्रतीक आहे. निम्न जातीच्या कामरूपी मदनाला शिवानं दग्ध केलं होतं, परंतु शिवाच्या कृपेनंच तो निराकार रूप घेऊन उच्च प्रकृती असलेल्या दिव्य दाम्पत्य धर्माचं पालन करणाऱ्या दाम्पत्यास पुत्र रूपानं प्राप्त झाला. श्रीकृष्णानं उपमन्यू ऋषींचं शिष्यत्व पत्करून अत्यंत निष्ठेनं शिवोपासना केली होती. शिवाच्या अनुग्रहामुळे रुक्मिणीच्या पोटी मन्मथ हा प्रद्युम्न नावानं जन्मास आला. हा मन्मथ वृषभ राशीतील कामस्थान आहे. धर्मबद्ध असलेल्या कामना कोणत्याही असल्या तरी उन्नत प्रकृतीच्या असतात. त्यांची पूर्णता करणं धर्मविहित असतं. भयंकर अशा तांत्रिक सिद्धी आणि शक्ती वाघाप्रमाणे प्रमादकारी असतात. त्यांना वश करून आपल्या ताब्यात ठेवणारे शिवभगवानच आहेत. वाघ हा शक्ती देवीचं वाहन आहे. शक्तीस पूर्णपणे आपल्या ताब्यात ठेवण्याचं प्रतीक म्हणून परमेश्वर चर्म अंगी धारण करतात, म्हणून त्यांना व्याघ्र चर्मांबरधारी असं म्हणतात. शुद्ध ब्रह्मज्ञान निरंतर प्रवाहित करणारी प्रज्ञा अमृतत्व सिद्ध असलेल्या शिवाच्या जटेतून वाहणाऱ्या लोकपावनी गंगेचं प्रतीक आहे. याप्रमाणे नित्य प्रसन्न तत्वामुळे मिळणारा महाप्रशांत आनंद आल्हादमयी स्थितीचं प्रतीक चंद्रकोर आहे. उजव्या भागात प्रवाहणारी श्वासरूप शक्तीची पिंगळा नाडी असते. डाव्या भागात वाहणारी श्वासरूपी शक्ती इडा नाडी नावानं ओळखली जाते. अरे शंकर भट्टा, प्राणायाम करताना उजव्या नाकपुडीनं श्वास घेतल्यास उष्णता वाढते म्हणून तिला सूर्यनाडी म्हणतात. डाव्या बाजूनं श्वास घेतल्यास शीतलता मिळते म्हणून तिला चंद्रनाडी असं म्हणतात. काळ पुरुषाच्या शरीरातील राशीचक्रात मेष राशीपासून तुळा राशीपर्यंत उष्णता देणारे सहा महिने सूर्यनाडी असं गृहीत धरल्यास अश्विन मासापासून फाल्गुन मासापर्यंतचे सहा महिने शीत अर्थात कमी उष्ण असल्यानं चंद्रनाडी असं समजले जाते. या चंद्रसूर्याच्या गतीमुळे पौर्णिमा आणि अमावस्या यांची निर्मिती होते. योगी पुरुष आपल्या वैशिष्ट्यपूर्ण साधनेनं कालचक्रातील समस्त सिद्धी प्राप्त करून घेतो. त्याला भूत, भविष्य आणि वर्तमान या तिन्ही कालाचं ज्ञान योगशक्तीमुळे प्राप्त होतं. या कालचक्रालाच अर्धनारीश्वर, जी कोणत्याही परिस्थितीत वेगळी करता येत नाही अशी जोडी समजावं. रात्र, दिवस, पौर्णिमा, अमावस्या या एकानंतर एक विशिष्ट कालावधीनंतर दृश्यमान होत असतात. रात्र नसेल तर दिवस आणि दिवस नसेल तर रात्र असूच शकत नाही.
माता पिता रूपानं संबोधलं जाणारं अर्धनारीश्वरच या अनंत सृष्टीच्या चलनवलनास कारणीभूत होत असतात. शिवाचं कार्य संहारक आहे असं आपण म्हणतो. त्याचा गर्भित अर्थ जुन्या सृष्टीचा अंत होऊन नवीन सृष्टीची निर्मिती असा आहे. सृष्टीतील बदल अतिसहजपणे होत असताना नूतन सृष्टीचा आविर्भाव होऊन ती थोड्या काळपर्यंत त्या स्थितीत असते. नंतर मात्र त्याचा संहार अनिवार्यच असतो. अथर्व वेदातील समस्त अस्त्रशस्त्र मंत्रविद्या सिद्ध होण्यासाठी या विद्येचा अधिपती असलेल्या ईशान रुद्राचा अनुग्रह असणं आवश्यक असतं. असा संवाद चालू असताना मी म्हणालो, आपण शिवपार्वती आणि आर्द्रा नक्षत्राचा घनिष्ठ संबंध असल्याचं सांगितलं होतं, याविषयी माहिती सांगावी ही प्रार्थना. तेव्हा धर्मगुप्त म्हणाले, रुद्र पलट्या हरणाची शिकार करीत असलेल्या रूपात मृगव्याध रुद्र या नावानं दर्शन देतील. हे दिव्य रूप आकाशातील आर्द्रा नक्षत्रात दिसेल. ग्रहसंचाराचा प्रभाव. धर्मगुप्त पुढे म्हणाले, या मृगव्याध रुद्राचं रूप नक्षत्र मंडळातील मिथुन आणि कर्क राशीच्या मध्ये आडवं दिसेल. या नक्षत्र मंडळाच्या जवळ राहू, केतू, शनी यासारख्या ग्रहांचा संचार झाल्यास विश्वव्यापी युद्ध, प्रलय, देवादानवांचं युद्ध, महाभारताचं युद्ध यासारखी संकट ग्रहगतीनंच येतात. कालसंहार मूर्ती म्हणजे धनुष्यबाण धारण केलेल्या उग्र मूर्ती असलेल्या रुद्राचंच मन्युदेवता रूप असं वेदांनी वर्णन केलंय. धर्मगुप्त आपलं वक्तव्य चालू ठेवत म्हणाले, माघ मासातील अमावस्येच्या अगोदर येणाऱ्या चतुर्दशीला महाशिवरात्री असं म्हणतात. प्रत्येक महिन्यातील अमावस्येच्या पूर्वी येणाऱ्या चतुर्दशीला मास शिवरात्री असं म्हणतात. शनी प्रदोष समयी ईश्वर आराधनेचं फळ म्हणजेच शनिग्रह दोषांचं निवारण. महाशिवरात्र मंगळवारी आल्यास ती अत्यंत पुण्यकारक असते. शनिवारी त्रयोदशी आल्यास त्याला शनी प्रदोष म्हणतात. या शुभदिनी शिवार्चन करून शनिदेवास प्रिय असलेले तीळ दान करावे. शिवशनीची आदिदेवता असल्यानं तिळाच्या तेलानं परमेश्वराची आराधना केली असता शनिदेवाच्या बाधेपासून निवृत्ती होते. शनिवारी प्रदोष समयी शिवाराधना केल्यास समस्त कर्म दोषरहित होऊन आपणास सुखशांती लाभते. शनी ही कर्मकारक देवता आहे. शिव ही संहारक देवता आहे. शनी प्रदोष समयी शिवाची आराधना सर्व प्रकारच्या अशुभ कर्माच्या महापापांचं भस्म करून शुद्ध, नूतन, दिव्य, तेजोमय शुभ स्पंदनानं मानवाचं मन, बुद्धी, अहंकार, चित्त यांची आत्मशुद्धी करून नवीन जन्म प्राप्त करून देते.
अशा प्रकारच्या अर्चनेनं शनिदेव शांत होतात. शनिवारी रात्रीच्या वेळी त्या जीवांचे सारे दुष्कर्म दोषांची अधिष्ठान देवता महाकालीमध्ये विलीन होतात. दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी सूर्योदयाच्या समयी सवित्र मंडळात मध्यवर्ती असलेल्या त्या महाशक्तीचा साधकास अनुग्रह प्राप्त होतो. याच वेळी त्याच्या नूतन जीवनाची सुरुवात होते. त्याच्या अशुभ कर्माच्या पापाचं गाठोडं परमेश्वराच्या योगाग्नीत जाळलं जातं. पंचभूतात्मक शिवस्वरूप. शिवशंकर हे पंचभूतात्मक देवाधिदेव आहेत. आपल्या शरीरातील मूलाधार केंद्रात पृथ्वीतत्व असतं. याचंच प्रतीक म्हणून साधकाकडून पार्थिव लिंगाची पूजा केली जाते. स्वाधिष्ठान चक्रात जलतत्व असतं. याचं प्रतीक जललिंग असतं. मणिपूर चक्रात अग्नितत्व असतं. त्याचं प्रतीक ज्वाललिंग आहे. यालाच हिरण्यस्तंभ असं सुद्धा म्हणतात. कंठस्थानात म्हणजे विशुद्ध चक्रात वायुतत्व असतं. याचं प्रतीक वायुलिंग आहे. हृदयातील आकाशस्थानात असलेल्या लिंगाला चिदंबर लिंग असं म्हणतात. या पंचभूतात्मक लिंगाची आराधना, दर्शन, अर्चना हे विशेष फलप्रद असतात. आकाशलिंग म्हणवल्या जाणाऱ्या चिदंबर लिंगाला आकारच नसतो. चिदंबर क्षेत्रात पडद्याच्या मागे लपवून ठेवलेलं चिदंबर रहस्य म्हणजे पडदा उचलल्यानंतर मध्ये काहीच नसतं. शुद्ध आकाश म्हणजे शिवाचं आत्मलिंग होय. हृदय चित्स्थान असल्यानं आत्म्याचं निवासस्थान आकाशच असतं. वास्तविक पाहता आकाशाला आकारच नसतो. एकाग्र चित्तानं निजतत्वाचं ध्यान करणाऱ्या योग्यांना त्यांच्या हृदयात समस्त सृष्टी, संपूर्ण ब्रह्मांडाचं, नक्षत्रांचं, ताऱ्यांचं दर्शन होतं. परमेश्वर सर्वव्यापी आहे. तोच अरुणाचलेश्वरच्या रूपात, अरुणाचलातील पर्वत रूपात, एका महासिद्धाच्या रूपातही अरुणाचलात आहे. त्यांच्या केवळ दर्शनानंच पापांचा क्षय होतो. तोच अरुणाचलेश्वरच आज मानवाकृतीमध्ये पीठिकापुरात श्रीपाद श्रीवल्लभ या नामरूपानं अवतार घेऊन समस्त मानवजातीचं कल्याण करण्याच्या उद्देशानं सध्या कुरुगड्डीमध्ये दिव्य तेजानं विलसत आहे. कुरुगड्डी अरुणाचल पर्वताप्रमाणे आहे. अर्धनारीश्वर रूपात असलेले अरुणाचलेश्वर श्रीपाद श्रीवल्लभच आहेत. ज्याप्रमाणे अरुणाचलातील पर्वत साक्षात शिवस्वरूप आहे, तसंच कुरुगड्डी सुद्धा साक्षात श्रीपाद श्रीवल्लभांचंच रूप आहे. अरुणाचलातील शिवलिंगात शिवशक्ती असल्याप्रमाणे श्रीपाद श्रीवल्लभांच्या रूपात सुद्धा शिव आणि शक्ती मिळून आहेत. अरुणाचलातील महासिद्धाच्या रूपातील परमेश्वराचं दर्शन साधकांना अत्यंत दुर्लभ असतं. परंतु श्रीपाद श्रीवल्लभ या रूपातील महासिद्धाचं दर्शन साधकांना अत्यंत सुलभ रीतीनं होतं.
हे धर्मगुप्ताचं वक्तव्य ऐकून मी म्हणालो, महाराज, मी आत्तापर्यंत श्रीपाद प्रभू हे श्री पद्मावती देवी समवेत श्री व्यंकटेशाचं संयुक्त स्वरूप आहेत असं ऐकलं होतं, परंतु तुम्ही ते शिवशक्ती स्वरूप आहेत असं सांगितलं. मला हे सारं काही स्पष्ट कळत नाही, घोटाळ्यात पडल्यासारखं वाटतंय. आपण कृपा करून स्पष्ट करून सांगावं. माझं बोलणं ऐकून धर्मगुप्त हसले आणि म्हणाले, अरे बाबा, श्रीपाद प्रभूंचे दिव्य तत्व सप्तर्षींना सुद्धा अवगत झालं नाही, तेव्हा माझ्यासारख्या सामान्य पामराची काय कथा? तरी पण माझ्या सामर्थ्यानुसार तुला समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. श्री व्यंकटेश प्रभू कृतयुगापासून आहेत. त्यांनी श्री दशरथ राजाला दर्शन देऊन सांगितलं होतं की मी श्री रामचंद्र या नावानं तुझ्या घरी जन्म घेईन. कौसल्या तनय श्रीराम या नावानं सुद्धा स्वामींची पूजा काही लोक करतील. काही काळापर्यंत श्रीपाद प्रभूंची शक्ती स्वरूप म्हणजे बालत्रिपुर सुंदरी या स्वरूपात सुद्धा भक्तांनी आराधना केली. काही साधकांनी त्यांची सुब्रमण्यम स्वरूपात सुद्धा अर्चना केली. यानंतर श्री रामानुजाचार्यांनी वैष्णवांकडून श्री महाविष्णू रूपात त्यांची आराधना करवली. ही सारी रूपं असलेले साक्षात दत्तप्रभूच आहेत. साधकांनी कोणत्याही रूपात श्रद्धाभावानं त्यांना साद घातली तर ते भक्तांचं रक्षण करण्यास धावून येतात आणि भक्तांचं रक्षण करतात. साधकांना लीला दर्शवणारे माया नाटकाचे सूत्रधार श्रीपाद प्रभूच आहेत. तेच आज श्रीपाद श्रीवल्लभ या नामरूपानं भक्तांचं कल्याण करत आहेत. श्रीपाद प्रभूंच्या वाम भागात शक्तिसंचार असतो आणि उजव्या भागात शिवसंचार असतो. आता या कारणानं ते शिवशक्ती स्वरूप आहेत. त्यांच्या हृदयात पद्मावती देवीचा वास असतो. हृदय हे दयेचं तसंच अनाहत चक्राचं स्थान आहे. तिथून शक्ती ऊर्ध्व चक्राकडे, त्याचप्रमाणे अधोचक्राकडे म्हणजे मूलाधार चक्राकडे प्रवाहित होते. या कारणानंच ते अजून एक दिव्य चैतन्यमय शरीरानं श्री पद्मावती आणि श्री व्यंकटेश्वर स्वामी रूपात आहेत. श्रीपाद प्रभू वाणी हिरण्यगर्भाचं सुद्धा स्वरूप आहेत. परा, पश्यती, मध्यमा आणि वैखरी स्वरूपी वाणी देवीचा त्यांच्या जिव्हेवर वास असतो. वाणी मातेचं दिव्य मानस आणि हिरण्यगर्भाचं दिव्य मानस हे अद्वैत स्थितीत असतं. वास्तविक पाहता चिदंबर रहस्य म्हणजे ते तीन प्रकारचे चैतन्य स्वरूप एकाच वेळी धारण करतात. त्यांच्या एका शरीराला दुसऱ्या शरीराचा कोणत्याही दृष्टीनं पाहिल्यास स्पर्श नसतो. ते वाणी हिरण्यगर्भाचं चैतन्य शरीर, शिव पार्वतीचं चैतन्य शरीर, पद्मावती व्यंकटेशाचं चैतन्य शरीर यांना एकाच वेळी धारण करून त्या सगळ्यांचे अतीत श्रीपाद श्रीवल्लभ असं आणखीन एक दिव्य चैतन्य शरीर धारण करतात. याचं वैशिष्ट्य असं की एका शरीराशी दुसऱ्या शरीराचा स्पर्श नसतो. हीच प्रभूंची योगमाया, वैष्णव विमाया आणि हेच त्यांचं चिदंबर रहस्य.
श्रीपादांना द्वैत, विशिष्टाद्वैत, अद्वैत आणि या सर्वांचे अतीत असं म्हटलं तरी योग्यच होईल, कारण त्यांची योगमाया अगाध आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. फलश्रुती दाम्पत्य सुख.